नमस्कार, मी मनुश्री पाटील. श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याबरोबर आहेत जनसुराज्य पक्षाचे संस्थापक आणि वारणा ग्रुपचे चेअरमन आपल्याबरोबर आहे विनय कोरे आपल्याबरोबर आहे. डॉक्टर विनय कोरे, तुमचं स्वागत आहे श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार.
तुमचा मतदारसंघ पन्हाळा शाहूवाडी, तुमच्या नावातच शाहूंचा वारसा लाभलेला आहे आणि तो वारसा तुम्ही पुढे नेताय. एवढा मोठा मतदारसंघ आणि एवढं नाव, इतकं नाव म्हणजे पन्हाळा गड जिथे महाराज आणि शाहू महाराज एकत्र असतात, असा मतदारसंघाचं तुम्ही प्रतिनिधित्व करता. काय नेमकं तुमच्या भावना असतात अशा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना?
नाही, अतिशय मोठा अभिमान आहे खरं तर आम्हाला त्या भागात जन्म घेता आला आणि त्या परिसराच्या सामाजिक कार्याचा हा वारसा कुठंतरी पुढं नेण्याचं भाग्य मिळालं, हे खरं तरी नशीब आहे. आणि त्या दृष्टीनं प्रत्येक गोष्ट करायचा मी आणि माझ्या सहकाऱ्यांचा प्रयत्न असतो.
निश्चितच. पण तुम्ही तुमचा पक्ष काढताना म्हणजे दोन हजार चार साली तुम्ही जनसुराज्य पक्ष, त्या दरम्यान तुम्ही मतदारसंघ काढला, पाच मत आमदार त्यावेळी निवडून आले. काय नेमका तुमचा विचार होता तेव्हा?
ते प्रामुख्यानं स्वराज्य मिळालं पण सुराज्य झालं का? आणि मग लोकशाहीमध्ये सुराज्याची अपेक्षा करणं हे फक्त सरकारचं काम आहे, ह्याच्यापेक्षा सुद्धा सुराज्याचा आग्रह धरणारी एक लोकांनी निर्माण केलेली शक्ती अस्तित्वात आणावी, या संकल्पनेतनं खरं तर ही जनसुराज्य शक्ती ही संकल्पना आम्ही मांडली. आणि त्याचं ब्रीदवाक्यच होतं की संस्कार संकल्प सिद्धी ओळख नव्या महाराष्ट्राची. म्हणजे हा एक विचार घेऊन खरं तर आम्ही तो दोन हजार चारला लोकांच्या समोर आलो आणि धाडसानं आम्ही त्यावेळेला हे मांडायचा प्रयत्न केला की स्वातंत्र्यानंतर अनेक वर्ष आपण विकासावर चर्चा करून मतं मागत नाही. आजही देशातलं प्रमुख राजकीय ध्रुवीकरण हे धर्मनिरपेक्ष आणि धर्मांध ह्या दोन विषयातच केलं जातं आणि मतं मागितली जातात. तर ह्याच्यापेक्षा लोकांना काय अभिप्रेत आहे ह्याच्याशी जवळीक साधणारा एक पर्याय आपण लोकांना द्यायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि वारणानगरला तो सहकाराचा वारसा होता की सहकार हे सुद्धा संत तुकाराम महाराजांनी एकमेका सहाय्य करू अवघेची धरू सुपंथ हा जो काही एक विचार मांडला होता, त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी एकमेकाच्या हातात हात घालून चार पावलं जर चाललो तर सगळ्यांचीच उन्नती होऊ शकेल. या खरं तर तत्त्वज्ञानावर सहकार उभा राहिला.
तो वारणेत यशस्वी झाला होता. त्या विचाराचं मोठं परिवर्तन त्या सगळ्या पंचकृषीमध्ये झालं होतं. तोच विचार सरकारमध्ये आणता येईल का, सरकारी व्यवस्था त्या दिशेनं नेता येतील का, असा एक धाडसी विचार होता किंवा एक प्रयोग होता जो आम्ही महाराष्ट्रात करतोय.
अच्छा. निश्चितच खूप आपण म्हणतो वारणा, वारणाचा उल्लेख तुम्ही केलेला आहे. म्हणजे तुमच्या आजोबांनी तो सुरू केलेला जो प्रकल्प आहे आणि छोटासा वारणा गावाचा आता नंदनवन खरं झालेलं आहे आणि तो तुम्ही पुढे नेताय, तो टिकवताय वारसा. ही खूप मोठी खरं तर जबाबदारी आहे. आपण म्हणतो हा सगळा म्हणजे एकीकडे राजकीय क्षेत्र आणि एकीकडे हा सहकार क्षेत्र सांभाळताना कुठेतरी कसरत होत नाही?
नाही, खरं तर म्हणजे ही कसरत व्हायला लागली म्हणूनच आम्ही राजकारणात आलो. नाहीतर एक काळ असा होता की असं काम करणाऱ्या सहकार समूहांना प्रचंड मोठं मदत असायची. पण नंतर नंतर महाराष्ट्रात सहकार हे राजकारणाचे अड्डे तयार झाले आणि मग राजकारण त्यात शिरायला लागलं. आणि मग असं राजकारण आमच्या समूहात सुद्धा शिर शिरकाव होण्याचा जो प्रयत्न झाला, मग तो जर थांबवायचा असेल तर आपण राजकारणात असलं पाहिजे. म्हणजे आमच्या कुटुंबाची तर राजकारणात येण्याची सुरुवात या प्रामुख्यानं विचारातनं झाली. नाहीतर मला आठवतं की यशवंतराव चव्हाणांनी माझे आजोबा म्हणजे ता वारणेचे जे संस्थापक आहेत तात्यासाहेब, त्यांना त्या काळात विधान परिषदेवर या, काही जबाबदाऱ्या घ्या, अशी समोरनं म्हणजे काही माणसं तुमच्यासारखी ह्या सगळ्या क्षेत्रात आम्हाला पाहिजे असं निमंत्रण दिलं.
हं, हं. हं.
हे जवळी जवळचे मित्र तात्यासाहेबांचे, म्हणजे वसंतदादासुद्धा आणि यशवंतराव चव्हाणसुद्धा. पण त्यांनी सांगितलं नाही, मी हे जे काही काम हातात घेतले, मला फुल टाईम हे काम करायचं आहे, मला तिकडे यायचं नाही. पण तो काळ बदलला आणि आम्हाला त्यात यावं लागलं. असं हे थोडंसं वारणेचं किंवा आमच्या कुटुंबाचं राजकारणाची सुरुवात आहे ती अशी आहे.
बरोबर. पण आता हा वारणाचा म्हणजे वारणाचा प्रकल्प आपण बघतो की वारणा एका गोष्टीतून सुरू झाला आणि नंतर आता त्याचा एक वृ वृक्ष पूर्ण वटवृक्ष झालेला आहे. मग हा सगळा सांभाळताना म्हणजे आत्ताच मला वाटतं उसाचा गाळप होता. सर्वात जास्त उचल अ, तुमच्या साखर का तुमच्या कारखान्याने दिले. मग हे कसं साध्य करता? कारण ही जबाबदारी आहे. कारण आता जी सगळी परिस्थिती बघता वारणाला यशस्वी ठेवणं ही किती मोठी जबाबदारी आहे.
नाही, दोन तीन गोष्टी ह्यात मला सांगाव्या लागतील की वारणेमध्ये म्हणजे सहकार वारणेतला आणि इतर ठिकाणचा ह्यात एक मूलभूत फरक आहे आणि त्यामुळं वारणा ही सहकाराच्या प्रत्येक बाबतीत ही आपलं वेगळंपण आणि या क्षेत्राला काहीतरी नवं देणारी म्हणून समोर आज आली.
हं. अच्छा.
आणि त्याचं मेन कारण असं आहे की आमच्या प्रत्येक सभासदाला ही संस्था माझी आहे, म्हणजे सहकारामध्ये एक ओनरशिप बद्दलचं एक असणारं कमिटमेंट असावी लागते, त्याच्याबद्दलचं प्रेम असावं लागतं, असं आमच्या सगळ्या सभासदांच्यामध्ये आहे. आणि आपुलकीच्या नात्यानं आपलं कुटुंब, आपली संस्था आणि आपली जबाबदारी या तीन त्रिसूत्रीवर हे काम पुढं चालत गेलं आणि म्हणून त्याला इतर सहकारापेक्षा एक वेगळी प्रतिष्ठा पण मिळाली, एक वेगळंपण पण वारणा त्या ठिकाणी जपू शकलं आणि सहकारातले नवे अनेक विचार ह्या देशातल्या सहकार क्षेत्राला वारणा देऊ शकलं.
पण मला फक्त वारणाबद्दल म्हणजे वारणा दूध किंवा वारणा साखरपेक्षाही वारणाचा कारभार खूप मोठा आहे. म्हणजे शिक्षण संस्था आहेत, कोऑपरेटिव्ह आहेत वारणाचे किंवा महिलांसाठी विविध उद्योग आहेत. मग हे साध्य करताना तिकडचा जो वर्ग आहे पूर्ण, म्हणजे मला वाटतं पश्चिम महाराष्ट्रातला तो सगळा समूह आपण बघूया, त्यांना कसं एकत्र करून चालता तुम्ही, कसा विचार केला जातो नवीन गोष्ट वारणाकडनं स्थापन होताना?
नाही, प्रामुख्यानं आमच्याकडं ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत, आता त्या नैसर्गिक गोष्टींचा उपयोग तिथल्या स्थानिक लोकांना प्रगतीच्या क्षेत्रामध्ये कुठल्या कुठल्या अर्थानं आपण करू शकतो. हे जसं उदाहरण सांगायचं झालं तर पूर्वी आपल्याकडं गुऱ्हाळ असायची आणि एक वर्ष असं आलं तात्यासाहेबांच्या आयुष्यात की ऊस कापायचा सुद्धा खर्च गुऱ्हाळ करून निघणार नाही, म्हणजे एवढे गुळाचे दर पडले. आणि मग स्वतःच्या कष्टानं निर्माण केलेल्या ऊसाला स्वतःच्या हातानं काडी लावायची पाळी आली, म्हणजे पेटवून द्यायची पाळी आली. आणि मग हे दुःख जर माझ्यासारख्याच्या वाट्याला आलं असेल तर सामान्य शेतकरी काय करत असेल? हे स्वतः निर्माण केलेला ऊस स्वतः पेटवणं, ह्यातनं खरं तर ह्या विचाराची त्यावेळेला सुरुवात झाली. आणि मग वारणा हे नदीचं नाव आहे आणि वारणा नदीच्या एका बाजूला कोल्हापूर जिल्हा, एका बाजूला सांगली जिल्हा, पूर्वीचं सातारा स्टेट.
हं.
तर ह्या दोन्ही जिल्ह्यातल्या एकोणसत्तर गावांना एकत्र करून ह्या मुव्हमेंटची सुरुवात झाली. मग लोकं एकत्र आली, त्यांनी शेअर्स घेतले. पहिला प्रयत्न चोपन्न साली झाला, त्यावेळेला पुरेसे शेअर्स गोळा झाले नाहीत, परत पैसे दिले. पुन्हा सत्तावन्न साली दुसरा प्रयोग झाला आणि एकोणसाठ साली कारखाना निर्माण झाला. आता कारखाना ज्या वेळेला निर्माण झाला त्यावेळेला एक एकत्र विचार करणारं एक व्यासपीठ आलं.
हं.
आता परत शक्ती आली, म्हणजे हे हा जो फक्त विचार होता त्याला एक संस्थात्मक व्यासपीठाची सुद्धा साथ मिळाली. मग काय करता येईल ह्याच्यात पुढं जाऊन? मग आपल्याकडं पाणी नाही, मग वारणा नदीवर धरणं बांधा, मग चांदोलीच्या धरणाचा आग्रह करा, मग चांदोली धरण झालं, नदीत पाणी आलं, मग हे पाणी लोकांच्या शेतापर्यंत नेण्यासाठी पुन्हा वेगळ्या कोऑपरेटिव्ह करा, मग अशा परत हां.
म्हणजे एकातून एक, एकातून एक.
आणि मग त्या काळामध्ये किंवा आपण ज्यांच्या शेतात पाणी आहे, ज्यांच्याकडे ऊस आहे, त्यांची सोय साखर कारखान्यानं केली. पण ज्यांच्या शेतीला पाणी उपलब्ध झालेलं नाही किंवा ज्यांना शेतीच नाही, काही लोक शेतमजूर आहेत, त्यांच्या उन्नतीसाठी आपण काय करू शकतो?
हं, हं.
मग दूध उत्पादन हा विचार आपल्याला घेता येईल का? बाबा दूध उत्पादन हे कमर्शियल पातळीवर केलं जाऊ शकतं, हा विचार आपण लोकांना शिकवूया, मग आपण त्याला मार्केट उपलब्ध करूया.
मग मार्केट उपलब्ध करायचं, सुरुवातीला सगळं दूध महाराष्ट्र सरकारला द्यायचं, स्वतः दूध विकायला परवानगी नव्हती.
अच्छा. हं.
म्हणजे मला असं आठवतं की जो बहात्तर साली दुष्काळ पडला आणि इतकं मोठं दुधाचं उत्पादन झालं की वरळीला ती डेअरी होती, हां नाही आरे डेअरी, महानंद नंतर झालं, आरे सगळं चालू आहे.
महानंद. अरे! हं.
आणि Mumbai त सुद्धा तुम्ही किती साली आला माहीत नाही, पण माझा आजोळ Mumbai त असल्यामुळं मी लहानपणी बघितले की आप रोज सकाळी रिकाम्या बाटल्या द्यायच्या आणि भरलेल्या बाटल्या दुधाच्या घेऊन यायच्या. म्हणजे आरेकडनं सगळ्या Mumbai मध्ये अशा पद्धतीनं दुधाचं वितरण चालायचं.
हं.
पण ते वर्ष असं आलं की दूध ठेवायला जागा नाही आणि समुद्रात दूध सोडून दिलं. म्हणजे इथं आपल्या वरळीला तिथंच टँकर, म्हणजे Mumbai चं ट्रॅफिक डिस्टर्ब झालं, एवढे टँकर सगळ्या रस्त्याला. मग त्यावेळेशी आम्ही गव्हर्नमेंटला बदलले की आमचं आम्हाला मार्केटिंगची परवानगी द्या. गव्हर्नमेंटला दूध घ्यायची शक्यता नव्हती, मग त्यांनी आम्हाला दिली. मग वारणेनं स्वतः मार्केटिंग सुरू केलं. मग मार्केटमधला नफा पुन्हा सहकाराच्या तत्वाप्रमाणे दूध उत्पादकापर्यंत देणं आणि त्यातनं पुन्हा हा व्यवसाय आपल्याला चांगला उपयोगी पडतोय, म्हणून मग वारणेत ह्या व्यवसायाची सुरुवात झाली. मग तुम्ही म्हटलं असं प्रत्येक गोष्ट, मग बँक निर्माण झाली, मग एक डिपार्टमेंटल स्टोअर निर्माण झालं. म्हणजे ग्राहकांच्यासाठी चालवली जाणारी चळवळ ही ग्राहकांनीच जर स्वतःहून चालवली तर तो फायदासुद्धा त्यांना देता येईल, शुद्ध माल देता येईल.
हं.
तुम्ही कधी जर वारणा बाजारला आला, ते डिपार्टमेंटल स्टोअर आहे आमचं, म्हणजे सहकार तत्वावर आम्ही काढले, तर सगळ्या गोष्टी तिथं तुम्हाला एम आर पीच्या खाली विकायला मिळतात.
बरं. हं.
म्हणजे कुठला तुम्ही साबण घेतला, कुठली पेस्ट घेतली, ती एम आर पी दहा रुपये असेल तर ती आठ रुपयाला मिळते. कारण स्टोअरच ग्राहकांचा आहे, ग्राहक मालक आहे सहकाराच्या तत्वाप्रमाणे. मग तो विषय सुरू झाला. मग तुम्ही एज्युकेशनशिवाय पर्याय नाही. मग अगदी K G to P G सगळ्या क्षेत्रात आपण काम करायचं. इंजिनिअरिंग आलं, मग डेंटल कॉलेज आलं, हेल्थकेअरमध्ये आपण पाहिजे म्हणून मग मोठं हॉस्पिटल आलं.
हं.
म्हणजे असं सर्वांगीण विकासासाठी जे जे आवश्यक आहे ती प्रत्येक गोष्ट आपल्याला कशी करता येईल. आणि तुम्हाला मगाशी मी जो म्हणतो कुटुंब हा कन्सेप्ट, की हा वारणा हा आपला परिवार आहे आणि ह्याच्या प्रत्येक परिवाराच्या उन्नतीसाठी आपल्याला काय करता येईल हे सातत्यानं त्याच्यावर विचार करत राहिलं पाहिजे. आणि जे जे काळाच्या ओघात समोर येते, मग तंत्रज्ञानाच्या दृष्टीनं काही नवं आलं किंवा आता म्हणजे कॅडबरी जी कंपनी आता विकली गेली, पण फार जुनी अडीचशे वर्षापूर्वीची जगातली कंपनी, तर त्यांना बोर्नमिटा तयार करायचा होता.
हं. हं.
तो बोर्नमिटा गेली एकोणतीस वर्ष आम्ही तयार करतो. म्हणजे एका मल्टीनॅशनल कंपनीबरोबर बोर्नमिटा हे वारणेतल्या शेतकऱ्यांची एक संस्था निर्माण करते.
म्हणजे ह्या त्या लेवलचं एक्सपर्टाईज आपण त्या संस्थांच्यामध्ये आणू शकलो. असं ते वेगवेगळ्या अर्थानं. आणि ह्याचा सगळ्याचा परिणाम म्हणून की तिथला दारिद्र्यरेषेखालचा माणूस मिळणार नाही. म्हणजे पूर्वी ज्या वेळेला हिरो होंडा पहिल्यांदा बाजारात आली आणि त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की भारतात हे एक असं ठिकाण आहे नकाशावर की जिथं हिरो होंडाचा सेल सगळ्यात जास्त आहे. आणि मग ते सर्वे करायला आले, ह्या एरियात असं काय आहे, आणि मग तो वारणा परिसर. मग हे गव्हर्नमेंटच्या लक्षात आलं किंवा सर्वांगीण विकासाचं हे मॉडेल असं होऊ शकतं, ग्रामीण विकासाचं. मग त्यांनी I S ट्रेनिंगमध्ये हा कोरिक्युलम तयार केला की I S होणाऱ्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये वारणानगरला जावं, कशा पद्धतीनं हे परिवर्तन त्या परिसरात आलं त्याचा अभ्यास करावा आणि मग त्यांच्या आय सर्व्हिसमध्ये प्रशासकीय त्यांनी त्याचा वापर करावा. हे रेकग्नेशन वारणेला मिळालं.
पण आता ह्याच्यावर मला एक विचारावंसं वाटतं, तुम्ही म्हणता सहकार क्षेत्रातनं हे सगळं आलं किंवा तुम्ही म्हणता एम आर पीपेक्षा कमी किंमत आहे वगैरे, पण मग ही किंमत किंवा म्हणजे वस्तूची एखादी किंमत आणि आता आधुनिक हा वारसा सांगड तुम्ही घालता कसा? कारण आता स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणात बाहेरची वाढलेली आहे.
हे स्पर्धेत तर तुम्हाला राहावंच लागतं.
हं.
म्हणजे वारणा बाजारच्या एरियात सुद्धा कॉम्पिटिशन, आता आमच्याकडे सुद्धा रिलायन्सनं छोटे छोटे त्यांचे ते स्मार्ट मार्ट आहेत ते काढले किंवा डी मार्ट आलं.
हं.
आता स्पर्धा त्यांच्याशी सुद्धा आमची आहेच. मग हे तर म्हणजे आता रिलायन्स म्हणजे मला वाटतं जवळ साडेतीन लाख कोटीचा रिलायन्स रिटेलचा टर्नओव्हर आहे, त्याच्यासमोर सुद्धा हे छोटं मॉडेल आमचं ताटमानेनं उभं आहे आणि लोकांना ते जास्त भावतं आजही.
क्वालिटी पण फरक पडतो. निश्चितच.
तीस तीस टक्के डिव्हिडंट आहे आमच्याकडं ह्या कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये.
पण मग आता एवढा सगळा हा वसा सांभाळताना मतदारसंघात म्हणजे आता मतदारसंघाबद्दल जर बोलायचं असेल तर मला पन्हाळा, शाहूवाडी तर म्हणतोच, पण पन्हाळासारखा किल्ला तुमच्या मतदारसंघात येतो जो युनेस्कोमध्ये जागतिक वारसाच्या यादीत जाणार आहे, पण तिकडच्या लोकांचा विरोध कुठेतरी होता ह्या सगळ्याला.
<laughs>
मग हे सगळं तुम्ही कसं पोहोचवणार आहात लोकांपर्यंत?
ते लोकांचा विरोध फारसा काही त्याला होता असं नाही. आणि जागतिक उलट परवा आम्ही मोठा कार्यक्रम पन्हाळ्याला घेतला होता, देवेंद्रजींना बोलवलं होतं आणि मी तिथं एक हे केले म्हणजे एक थर्टीन डी प्रकल्प केला आहे. म्हणजे थ्री डी फोर डी जसं असतं म्हणजे असे तेरा इफेक्ट असणारी पन्हाळ्याचा रणसंग्राम म्हणून एक एकवीस मिनिटाची फिल्म बनवली की जे पन्हाळ्यावर आला माणूस की त्याला सगळं पन्हाळ्याचा इतिहास तिथं बघायला मिळेल. एक प्री शो आहे आणि एक शो आहे आणि मग तिथं पूर्ण पन्हाळ्याची अगदी सातव्या आठव्या शतकापासूनचा जो इतिहास आहे पन्हाळ्याचा, मग त्याचं पूर्वी पर्नालगड नाव होतं, मग पाराशर ऋषींनी तपश्चर्या केल्याची काही तिथं म्हणजे अनेक पुरावे आहेत असे वेगळे वेगळे. तो पन्हाळगडाचं हे आहे. आणि छत्रपतींची उपराजधानी झाली किंवा ह्या स्वराज्यात त्याला फार मोठं महत्त्व होतं. पण तिथं लगेच कळावं, त्याचं उद्घाटनासाठी मी त्यांना बोलवलं होतं. अतिशय सुंदर हा म्हणजे देशातला पहिला प्रयोग आहे की एखादी ऐतिहासिक फिल्म ही अशा इफेक्टमध्ये मांडली जाते. म्हणजे हा जो सिद्धी जोहारचा वेढा होता आणि महाराज विशाळगडपर्यंत गेले आणि बाजूप्रभूंचा त्या पावनखिंडीतली जी लढाई झाली, शिवा काशीदांचं जे बलिदान झालं, तो इतिहास आम्ही मांडला आहे.
हं.
पण तो ते इफेक्ट असे आहेत की तुम्ही ॲक्च्युली भिजता, कारण पाऊस चालू असतो. तुम्ही त्या म्हणजे तो इफेक्ट असा दिला आहे त्या थिएटरला किंवा ती सगळ्या लढाईत तुम्ही तिथं बसून कुठेतरी बघायला लागलाय, तुमच्या समोर ते घडायला लागले.
अनुभवता.
हां, ते ते गॉगल असतो, ते तुमच्या जवळ घडताना दिसतं, ते बाण अंगावर येतात, ते रक्त अंगावर उडतं, जे असे ते <laughs> सगळे इफेक्ट्समध्ये तो केला आहे. तर तेही काम चालू आहे. आणि त्या ह्याच्यात आम्ही एक पन्हाळ्याकडं मोठं काम हातात असं घेतलं की पन्हाळा पूर्वी होता तसा आपल्याला करता येईल का, म्हणजे जी पडझड झाली किंवा इंग्रजांनी काही गोष्टी पाडल्या, म्हणजे आता जो पन्हाळ्याला आपण आत जातो तिथं पूर्वी चार दरवाजा म्हणून होता, ते प्रमुख एंट्री होती.
हं.
पण ह्यांना गाडीचा रस्ता करायचा होता आत जायचा इंग्रजांना, कारण हिल स्टेशन म्हणून तिथं ते राहायला त्या काळात ब्रिटिश काळात लोकं यायची, तर त्यांनी ते पाडला तो दरवाजा आणि गाड्या आत जायला वगैरे असा तो रस्ता केला.
हो.
तर ते होतं तसं पूर्वीचं करता येईल का, ह्या दृष्टीनं मी एक टेंडर करायला लावलं होतं म्हणजे महाराष्ट्र आर्किओलॉजीला. आणि ते टेंडर आर्किओलॉजीची कामं करणाऱ्या एका संस्थेला मिळालं होतं नाशिकच्या. तर ते काय करतात की तुम्ही सगळे पुरावे काढतात किंवा हे मग आम्ही ते सगळे ब्रिटिश म्युझियमचे काही फोटो आणले, काही नकाशे उपलब्ध केले आणि बऱ्याच इमारती जुन्या पन्हाळ्याच्या कशा होत्या त्या परत आपल्याला कशा बांधता येतील, आता ह्याचा सगळा अहवाल आम्ही तयार केला आहे.
हं. हं.
म्हणजे आपण का आज आहे उद्या नाही, हो पूर्वी जसा होता तसा परत रिबिल्ड करतोय आपण.
म्हणजे पूर्वीसारखं पन्हाळा लोकांना बघायला.
आणि आता तो जवळजवळ एक आठ नऊशे कोटीचा. आता रायगड करायला त्यांना मर्यादा आहेत, कारण रायगडवर पुरावे सापडत नाहीत.
अच्छा. अच्छा.
आणि आपल्या आर्किओलॉजी डिपार्टमेंटचं असं हे आहे की पुरावे बाबा पूर्वी असं होतं ह्याचा ऑथेंटिक पुरावा दिला तरच आम्ही ती बांधायला परवानगी देतो, कारण ही सगळे आर्किओलॉजिकल मॉन्युमेंट्स आहेत, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या पुरातत्व विभागाचं संरक्षण असणार आहे.
हो, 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 हो. हं, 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 हं.
तर तिची परमिशन आता पन्हाळा होता तसा परत रिबिल्ड करायला आम्हाला मिळेल. म्हणजे आता तुम्ही बघताय ह्याच्यापेक्षा
म्हणजे खरं तर शिवप्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे ही.
फार फार मोठी ते सुरू आहे. म्हणजे म्हणजे मतदारसंघाचं माझं ते काम. आता हा शो कधी आला तुम्ही तर तो शोही बघा.
निश्चित, निश्चित.
म्हणजे आता त्याला म्हणजे तिकीट मिळत नाही. म्हणजे असा हा पहिला शो असेल की सकाळी अकराला चालू होतो, रात्री नऊला शेवटचा शो असतो, दर एक तासाला शो असतो, पण एक तिकीटच मिळत नाही आता गेले अनेक दिवस, एवढा लोकांचा रिस्पॉन्स.
त्याचबरोबर पन्हाळा ते ज्योतिबा असा सुद्धा एक रोपवेचा प्रोजेक्ट चाललेला आहे.
पन्हाळा ज्योतिबा रोपवे मीच केला होता तो प्रकल्प.
हां.
आणि त्याला फॉरेस्टची काही लँड लागत होती ती मिळाली, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स मिळाला आणि अंतिम टप्प्यात सुद्धा तो प्रकल्प आहे.
हं, हं.
पण त्याला थोडा प्रॉब्लेम काय येतो की ते सगळ्या डेव्हलप एरिया आहे आणि ज्या ठिकाणावरून रोपवे जातो तर त्याच्या खाली जी जमीन आहे ती कायमस्वरूपी नो डेव्हलपमेंट झोन म्हणून डिक्लेअर करायला लागते. म्हणजे ज्यांची ती जमीन आहे त्यांना तिथं कधीही काही करताय म्हणजे करायला परवानगी नसते.
हं. ओके.
त्याला थोडासा लोकांचा म्हणजे ते त्यांच्या जमिनीच्या वरनं तो रोपवे जाणार आहे.
बरं.
जमिनीत खाली तुम्ही शेती वगैरे करू शकता पण घर बांधू शकत नाही किंवा असं काही करू शकत नाही.
हं.
लाँग टर्ममध्ये ते तुमचे राईट्स निघून जातात. तर त्यामुळं थोडासा तो स्लो आहे, म्हणजे लोकांची अजून त्याला <laughs> ती
हं, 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 हं. पण मग पश्चिम महाराष्ट्राचा जो कायापालट मला वाटतं तुम्ही म्हणता पन्हाळा असो किंवा तो रोपवे असो ज्योतिबापर्यंत किंवा वारणाच्या माध्यमातून असो, एक कायापालट करण्याचा प्रयत्न करताय. पण मी ही ऐतिहासिक आणि आर्थिक जबाबदारी कशी काय पेलता तुम्ही? किंवा खूप मोठा वारसा खरं तर तुम्हाला लाभलेला आहे.
हां, म्हणजे आप एक तुमची प्रामाणिक इच्छा जर असेल ना एखादी गोष्ट करायची तर चांगली माणसं भेटतात, ज्या त्या विषयातले तज्ज्ञ भेटतात, थोडा वेळ तुम्ही दिला तर ते तुमचा हेतू चांगला पाहिजे, तुम्हाला शंभर टक्के यश मिळतं. आता ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प आमचा ज्योतिबाचा चालू आहे डेव्हलपमेंटचा.
हं.
आता काल त्याला पहिल्या टप्प्यात दोनशे एकोणसत्तर कोटी मंजूर झाले एक ज्योतिबाचा तो. आणि तो माझं स्वप्न असं आहे की ह्या देशातला सगळ्यात एक नंबरचं आयडियल देवस्थान आपण करतोय ते, कारण तेवीस गावांचं ते प्राधिकरण करतोय आम्ही.
अच्छा.
म्हणजे त्या ज्योतिबाच्या डोंगराला टच झालेली जेवढी गावं आहेत आणि ह्या गावांच्यामध्ये प्लॅन डेव्हलपमेंट आम्ही पंधरा हजार एकराची करणार आहे.
हं. म्हणजे काय एक्झॅक्टली हा मग प्रोजेक्ट आहे?
हां, म्हणजे तिथं आपण म्हणजे ज्योतिबाचं देवस्थान तुम्ही गेला असला तर तो ज्योतिबाचा विकास झाला.
हं. हो.
आता तिथं उदाहरणार्थ आता एक एक छोटीशी इथली गोष्ट पहिल्या टप्प्यात आता जी आहे की तिथं केदार विजय हा ग्रंथ आहे, म्हणजे ज्योतिबावर अवलंबून जो आहे.
हं, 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 हं.
आता तुम्ही शिराळ्याचे आहे म्हणून तुम्हाला सांगतो की ही अंबा मातेचं जे मंदिर आहे ती चोपडाई म्हणजे केदार केदारनाथांना मदत करायसाठी ती म्हणजे आमच्याकडे उदगिरीला म्हणजे तीन चार पाच देव्यांनी मिळून एकत्र अवतार घेतला आणि तो प्रवास तसा वारणा नदीच्या काठानं शिराळा, तिथनं कोडोली, तळसंदे, वडगाव आणि ज्योतिबा.
हं. ओके.
ते केदार विजय वाचलं तर तुमच्या आता ते केदार विजय गार्डन करतो आपण.
हं. अच्छा.
तर तिथं एक आमची संकल्पना अशी आहे की केदारनाथ हा पाच देवांचा अवतार आहे आणि तो मुळं तो सर्वश्रेष्ठ अवतार आहे आत्तापर्यंतच्या सगळ्या दैवी अवतारांच्यामध्ये. म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि शिवप्रधान आहे. अग्नी आणि सूर्य या पाच देवांनी एकत्र अवतार घेतला की हे जे दक्षिण दिशेवर जो अंधकार झाला होता, रत्नासूर, रक्तभोज, हे सगळे कोल्हासूर, हे राक्षसांचं त्यांचा नायनाट करण्यासाठी तर तिथं ते केदार विजय गार्डन एक आपण करतोय. तर त्यात आता हे पाच देवांची पाच मंदिरं करतोय. आता कोणार्कचं सूर्यमंदिर जे आपल्या लोकांना मिळ बघायला मिळत नाही, तर सेम टू सेम प्रतिकृती त्या कोणार्कच्या सूर्यमंदिराची तिथं करतोय.
हं.
आता तुम्हाला सांगितलं तर पटणार नाही, तिथली ओरिजिनल मूर्ती लंडनला नेलेली आहे.
कोणार्कच्या सूर्य मंदिरमध्ये, म्हणजे लंडनमध्ये एक म्युझियम आहे, त्याचं नाव विसरलो मी, परवा बघायला गेलो होतो.
अरे. हं.
इतक्या सुंदर सुंदर मूर्त्या आपल्या देशातल्या तिथं देवांच्या नेलेल्या आहेत आणि त्यांनी ठेवल्या आहेत तिथं म्युझियममध्ये. ती कोणार्कची ओरिजिनल मूर्ती तिथं आहे. तर अशी ही पाच मंदिरं करतोय. आणि मग तो केदार प्रकट दिन म्हणून एक आमच्याकडं सोहळा असतो आणि मग तिथं हा एक परत आम्ही म्हणजे केदारनाथ कसे प्रकट झाले लोकांना ही मायथॉलॉजी कळावी. मग ह्या पाच, आता पुष्करला एकमेव ब्रह्माचं मंदिर आहे, मग ते पुष्करचं जसं मंदिर आहे तसंच्या तसं मंदिर आपण तिथं करतोय ब्रह्मदेवाचं, तसंच विष्णूचं मंदिर करतोय आणि मग अग्नीचं मंदिर अग्निदेवाचं करतोय. आणि ह्या सगळ्यांच्यातनं अशा पाच ज्योती येतील, ते एका यज्ञामधनं त्या प्रकट होतील.
म्हणजे तुमचा मतदारसंघ ऐतिहासिक स्थळाबरोबर धार्मिक स्थळ सुद्धा डेव्हलप करायचा आहे.
<laughs> आहे म्हणजे ॲक्च्युली तो वारसा आहे.
बरोबर, निश्चितच आहे.
तर तो एक मोठा प्रकल्प आमचा सुरू आहे.
अशा खरं तर तुमच्याशी बोलून छान वाटलं, पण वेळ कमी असल्यामुळे आपल्याला थांबावं लागतंय.
<laughs> हां, येस
पण असंच कार्य तुमच्या हातून राहावं यासाठी श्रेष्ठ महाराष्ट्राकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
yes thank you.
अशाच विनय कोरेंबरोबर सारख्याच आपण इतरही चर्चा सुरू ठेवणार आहोत, पण इथेच थांबूया. पाहत राहा Shreshth Maharashtra.
Okay.